नमस्कार मित्रांनो, उन्हाळा तर आलेलाच आहे. पाणी टंचाई प्रत्येक गावामध्ये उन्हाळ्यात असते. खामगावकरांना तर पाणी टंचाईचा सामना गेल्या अनेक वर्षापासून करावा लागतो आहे. पाणी पुरवठा योजना येणार, असं होणार, तसं होणार, पण पाणी काही अजून येत नाहीये. आणि आता पुन्हा अशी एक घटना घडली आहे की त्यामुळे पुन्हा पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे. ही घटना अशी आहे की पाणी पुरवठा विस्कळीत होण्यास एक बिबट्या कारणीभूत ठरलेला आहे. तर आता बिबट्यामुळे सुद्धा पाणी पुरवठा विस्कळीत होतो हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तर झालं असं की परवा गेरू माटरगाव या ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये जे धरण आहे त्या धरणाच्या जवळ एका बिबट्याने एका शेतकऱ्यावर हल्ला केला आणि तो शेतकरी मग दुसऱ्या दिवशी त्याचा शोध घेतला असता तो मृतावस्थेत आढळला. हे वृत्त सगळ्यांनी वाचलं असेलच. पण यामुळे काय झालं की जे पंप सुरू करणारे मजूर आहेत, पाणी पुरवठा योजनेचे जे खामगावचे जे टाक्या भरल्या जातात त्याचे पंप सुरू करणारे जे मजूर आहेत ते मजूर आता तिथे जाण्याला घाबरत आहेत. त्यांचंही बरोबर आहे. आणि म्हणजे मुख्य उद्देश हा व्हिडिओ बनवण्याचा काही कोणावर टीका किंवा काही नाही, सांगण्याचा अर्थ हा आहे की बाबा पाणी पुरवठा विस्कळीत होण्यास कसं एक कारण घडलं. तर ते मजूर तिथे जाण्यास नकार देत आहेत कारण की त्यांना बिबट्याची भीती वाटते आहे. तर त्यामुळे ज्या काही वेळा आहे पंप सुरू करण्याच्या त्या वेळा आता बदललेल्या आहेत. आणि म्हणजे काही हा जो प्रॉब्लेम झालेला आहे, ही जी अडचण आहे ही सुद्धा काही दिवसांसाठीच असेल, परंतु त्या पाणी पुरवठ्याच्या वेळा बदलल्यामुळे खामगावातल्या ज्या पाण्याच्या टाक्या त्या भरण्यास विलंब होत आहे. आणि म्हणून पुन्हा नागरिकांना इथून या व्हिडिओद्वारे आवाहन करण्यात येत आहे की खामगाव शहराचा पाणी पुरवठा जो आहे तो विस्कळीत झालेला आहे, त्याची नोंद घ्यावी. तर तुर्तासचा जो पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे याला कारण म्हणजे बिबट्या आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.